दादा नमस्कार.
बैल धरून
आज या उंबरवेडे मैदानामध्ये ना एक महत्त्वपूर्ण लढत पाहायला मिळाली, सरकार वर्सेस मथुर. खूप मैत्रीपूर्ण लढत झाली. आजच्या लढतीविषयी सांगा.
आता शरद तर 100% मैत्रीपूर्ण झाली. ते आमचे भाऊजी आहेत राहुलदादा पाटील. शरद एकदम मैत्रीपूर्ण झाली. त्यांना पण माहीत नव्हता कुठला बैल निघाला, आम्हाला पण माहीत नव्हता. गाडी त्यांच्या नावात बैल म्हणजे नाव दिला होता, तर ते पण दुसऱ्या नावात गाडी फिरली, त्याच्यामुळे काय माहिती नव्हता कोणता बैल निघाला. पण शरद मैत्रीपूर्ण झाली 100%.
सरकारने आज म्हणजे खूप मोठं काम केलं आहे, म्हणजे आज हा मोठाच गुलाल मानला जाईल सरकारचा आतापर्यंत.
100% मोठा गुलाल मानला जाईल. बैल जरा पायामुळे बैल कमी येत होता, तर आम्ही जाम जणांजवळ पैर पण मागितलं, पण आम्हाला पैराला नाही नाही बोलली, बोलतो पैरा झाला आहे, नंतर बघू पुढचा मैदान, असं म्हणजे प्रत्येक ह्या आम्हाला ह्या सांगावं कारण देत होता.
मी पण बघत होतो ना, पाटगाव झाला या साईडला सरकार हा नेहमी मैदानामध्येच असायचा.
सरकार नेहमी मैदान असं. आता आम्ही दोन मैदान घरची गाडी पळवली, तर तो कोणी बैल नव्हता, तर आम्ही घरची गाडी सध्या दोन गुलाल घरच्या गाडीचा केलं. मग योगायोगाने रात्री रात्री 12 वाजता पायरा झाला त्याचा, तर पंकज ड्रायव्हर आणि रुपेश दादा पाटील त्यांनी पायरा करून दिला रात्री 12 वाजता. मग त्याही नाव ठेवलं, आम्ही गेलो नाव ठेवलं आणि लगेच आमचं नाव फिरला. आम्हाला माहीत नव्हता कोण निघेल नक्की, फक्त माहीत होता चंदर निघेल एवढाच माहीत होता नक्की, पण तो बैल माहीत नव्हता निघणार होता.
मथुरविषयी काय बोलाल?
मथुर एक नंबर पब्लिकचा भिताड आहे मथुर. मथुर जरा लंपी मुलं, मथुर पण जरा आजारी पण आहे, त्याच्यामुळे मथुर कमी आला बस.
कुठं ना कुठं एक चांगली लढत झाली, कारण मथुरला पण मला वाटतं आता मुंबईला आतापर्यंत गुलाल नाही झाला. आज प्रेक्षकांची त्याच्या जे चाहते त्यांची अपेक्षा होती, पण आज गुलाल तुमच्या म्हणजे सरकारने मिळवला. आणि जो तुम्ही पैऱ्याला नखरे केला नांदिवलीचा, तर नखऱ्याविषयी सांगा ना थोडं.
नखऱ्या काय बोलायचं त्याच्याविषयी कमीच आहे. तो पब्लिक कापत कापत म्हणजे एकदम चांगला बैल, फक्त जरा बांधताना गाडी जरा हे तो जरा नखरं करतोय, जरा लागायला त्याला प्रॉब्लेम असतो बस, तो पब्लिकचा भिताड आहे मथुर.
पंकज ड्रायव्हरचा या सीझनला खूप मोठं नाव होतंय, आज पण गाडी त्यांनी पलवली.
पंकज ड्रायव्हर पहिल्यापासून दादा बैल पलतो तिथून मुरबाड सरकार इथून पंकज ड्रायव्हर नियोजन तोच करतो, बैलच त्याचं आहे आम्ही असं म्हणू. नियोजनचा बादशाह तो आहे, गाडी पण तोच आणतो. तो ड्रायव्हर असला का आम्हाला काय वाटत नाही, म्हणजे सगळे ड्रायव्हर भारी आहेत तसं, पण पंकज जास्त बैल पलतो.
नक्की, कारण मला वाटतं आजची लढत कुठं ना कुठं एक मैत्रीपूर्ण लढत अशी जाणली जाईल आम्ही नेहमी.
100% मैत्रीपूर्ण शर्यत झाली आहे.
आणि जो मथुर आहे तो अखंड महाराष्ट्राचा लाडका आहे. मला वाटतं जसं आता सरकार पळालेलं आहे, कधी डावीला मथुर आणि सरकारी गाडी पण पलताना दिसेल. आता तुम्ही
100% एक नियोजन आम्ही 100% आम्ही शुभमदाशी बोलणं केलं आहे, पण जरा मथुर रिकवर वस्तू आम्ही गाडी 100% पळेल आम्ही.
कारण आता मगाशी तुम्ही सांगितलं की राहुल दादा आमचे भावजीच आहेत.
भाऊजी तर 100%.
आणि सरकारविषयी काय सांगाल? आतापर्यंत सरकारचा आता पहिलाच गुलाल आहे का या सीझनचा?
नाही नाही, चौथा गुलाला. एक गाडी आमची जरा हे झाली, जरा म्हणजे आजारी होता तरी पण आम्ही काढला आमच्या, त्याच्यामुळे गाडी एक पळाली झाली बा.
या सीझन आणि जो नखऱ्या पळाला, ही गाडी कशी पळाली आज तुम्ही बघता?
चांगली गाडी पळाली, गाडी म्हणजे एक मापाट एकदम म्हणजे याच्या एकामेकाला हे करत होतो दोघं.
अतिशय नौका बैल घेऊन मथुर आज मैदानामध्ये आला होता. जो चंदर आहे तो पण चांगला पळतोय, त्याविषयी काय सांगाल?
चंदर पण चांगलाच बैल आहे, दिनेदाला पण त्याला माहिती, तो पण आमचा चांगला मित्र आहे, त्याला पण नसेल हा, मग हे सरकार इकडे असा.
गाडी कुठली ना, कुठल्या नावाने पळते सरकार?
कैलासवासी राम दशरथ गडगे, मानकिवली, बदलापूर नावाने.
या नावाने पळते. आणि खूप अभिनंदन तुम्हाला, आज खूप मोठा गुलाल झालेला आहे. आणि नक्कीच मी बघितला तेवढा जल्लोष पण नाही केला, कारण तुम्हाला माहिती आहे हा खेळ आहे, याच्यामध्ये हार जीत प्रत्येकाला बघावं लागतं.
खेळ फार जीत होतच राहते. आमचं ते घरचा असल्यामुळे आम्ही जल्लोष काय केला नाही. सगळ्यांना ओरडत होतो, त्याला पण सांगितलं जल्लोष नको करू, आपलेच बैल येतो.
तर जाता आता राहुल दादा विषयी काय बोलाल?
राहुल दादा व्यक्तिमत्वाला एकदम दादा भारी आहे. राहुल दादा, राहुल दादा माणूस नाही भेटणार कुठं, 100%. कधी पण रात्री बित्री फोन कर, कधी पण वेळी प्रसंग येतो राहुल दादा.
चालेल, तुमचं खूप खूप अभिनंदन.